भोकरदन तालुक्यातील पारध येथे सेवा पंधरवडा निमित्त स्वच्छता अभियान. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त देशभरात सेवा पंधरवडा आयोजित करण्यात आलाय, ज्यामध्ये स्वच्छता अभियान हा एक महत्त्वाचा उपक्रम आहे. या अभियानात स्वच्छ भारत मिशन अंतर्गत नागरिकांमध्ये स्वच्छतेविषयी जागरूकता निर्माण केली जात आहे. विविध ठिकाणी स्वच्छता मोहिमा राबविल्या जात असून स्वच्छतेची ही लोकचळवळ अधिक व्यापक झाली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त पारध येथे सेवा पंधरवडा स्वच्छता अभियान उत्साहात राबविण्यात आले असून या अभियानात पारध येथील परमेश्वर पाटील लोखंडे, माजी पंचायत समिती सभापती तसेच माजी सरपंच गणेश पाटील लोखंडे, सुरेश अल्हाट, पत्रकार रवींद्र लोखंडे, दामोदर अल्हाट, गणेश बडनेरे, सुनील बापू देशमुख, पवन लोखंडे, बबलू तेलंगे, सुनील बेराड, संदीप लोखंडे, दत्ता पाटील लोखंडे, रवी बेराड, सीताराम लोखंडे, अरुण काटोले, देवेंद्र लोखंडे, विकास लोखंडे, भगवान तेलंगरे यासह भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते. पदाधिकाऱ्यांचा मोठ्या प्रमाणात सहभाग होता. उपस्थित राहून ग्रामस्थांना स्वच्छतेचे महत्त्व पटवून दिले. स्वच्छता हीच खरी सेवा असून प्रत्येक नागरिकांनी आपापल्या गावाच्या विकासात सहभाग घ्यावा असे आवाहन करण्यात आले. News reporter Hari Borade, Zee India चोवीस तास, जालना.
देशाचे नेते माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त स्वच्छता अभियान, पंधरवाडा अभियान असं आपण राबवण्यात येत आहे. तरी जसं नरेंद्र मोदी साहेबांचं मन स्वच्छ तसं गाव स्वच्छ झालं पाहिजे, या हेतून आम्ही गावात स्वच्छता अभियान राबवत आहोत.
सतरा सप्टेंबर या दिवशी आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या वाढदिवसापासून सेवा पंधरवाडा हा सुरू झालेला आहे. त्या सेवा पंधरवाड्यात सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर म्हणजे राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता हा सेवा पंधरवाडा सुरू झालेला आहे. पंधरवाड्यानिमित्त विविध उपक्रम असे राबवण्यात येत आहे. त्यामध्ये स्वच्छता अभियान असेल, आरोग्य शिबिर असेल किंवा ज्या व्यक्तींना काही सरकारी लाभ भेटला नाही अशा व्यक्तींना त्यांच्या घरी जाऊन हा लाभाचं त्यांचं काय त्रुटी आहे त्या भरून घेणे, अशा प्रकारे या पारधमध्ये सुद्धा आम्ही हा सेवा पंधरवाडा सुरू केलेला आहे. त्या सेवा पंधरवाड्यात भारतीय जनता पार्टीचे सगळे कार्यकर्ते आमच्यासोबत आहेत. ज्येष्ठ कार्यकर्ते आदरणीय परमेश्वर दादा, गणेश काका आणि युवा कार्यकर्ते पवन, सुनील बेराड, सुरेश अल्लाट, दत्ता लोखंडे हे सर्व या कार्यक्रमात सहभागी झालेले आहे. आणि आम्ही हा पंधरवाडा म्हणजे राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता काय आहे हे लोकांना समजेल अशा पद्धतीने हे कार्य करणार आहोत.
या ठिकाणी पारध येथे येथील मा महर्षी पारेश्वर महाराज मंदिराचा परिसर आणि आरोग्य केंद्राच्या परिसरामध्ये जे स्वच्छता रो मोहीम जी राबवली जात आहे, याचं म्हणजे आपल्या देशाचे प्रभावी पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त हा सप्ताह, या सप्ताहामध्ये विविध असे लोकोपयोगी लोकोपयोगी कामं यांच्या मार्फत करण्यात येत आहेत. त्याचबरोबर नरेंद्रभाईंच्या संकल्पनेत ज्या काही गोष्टी असतील लोकांच्या भल्यासाठी की समाजाच्या, राष्ट्राच्या भल्यासाठीच्या, त्या गोष्टी सर्व या पंधरवाड्यामध्ये करण्याचा निर्णय या भारतीय जनता पार्टीने घेतलेला आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून पारध येथे सुद्धा आज बऱ्याच ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवण्यात आलेली आहे. आणि या असे कार्यक्रम यांनी कायम राबवत राहायला पाहिजे, म्हणजे समाजाला, राष्ट्राला सुद्धा कळेल की नरेंद्रभाई मोदी यांचे विचार आणि यांची दृष्टी किती दूरची आहे.